सुटला 33 सुटला या मैदानातला. 33 मध्ये एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं. इकडं 6-5 जण पळतायत, 5 जणात लढा चालू आहे. मध्ये दोन्ही पिवळं वाटत आहे. अलीकडा बाजे, तिकडा सुंदर अशी दोघात लढा चालू आहे. पलीकडा कुसळवाडीचा अजय, अतिशय सुंदर. सुमित खालनं व्यवस्थित बघा.
झेंडेवाले 34वा गट लावून घ्या.
सुमित तात्या.
गट क्रमांक 33चा निकाल. 33चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून आलेली गाडी कैलासवासी दादू जिगर प्रेमी इस्लामपूर बादल या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळा 34 वळा एकला मानकेजर बस.